लाखनी पोलिसांची धडक कारवाई......जुगार अड्ड्यावर कसला सिकंजा. पोलीस स्टेशन लाखनीचे पोलीस निरीक्षक आणि स्टाफ यांना गुप्त माहिती मिळताच जुगार अड्ड्यावर कसला शिकंजा. त्यावेळी आरोपी ज्ञानेश्वर उर्फ राजाराम नाना बोपचे वय छत्तीस वर्ष राहणार केसलवाडा पवार, विशाल मधुकर बोपचे वय तेहतीस वर्ष राहणार केसलवाडा पवार, सुशील फुलदास जनबंधू वय पस्तीस वर्ष राहणार केसलवाडा पवार, लोकेश नरेश बिसेन वय पंचवीस वर्ष राहणार केसलवाडा पवार, संदीप नानाजी जांभुडकर वय तेवीस वर्ष राहणार केसलवाडा पवार, स्वप्नील रामानंद नंदेश्वर वय छत्तीस वर्ष राहणार परसोडी, मुनेश दुर्योधन बोपचे वय तीस वर्ष राहणार केसलवाडा पवार. यातील फिर्यादी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू साळवे यांना गुप्त बातमीवर माहितीवरून रेड करून आरोपी मौजा केसलवाडा पवार येथे बावन्न तासपत्त्यावर पैशांची बाजी लावून अर्जितच्या जुगाराचा खेळ खेळताना मिळून आल्याने यातील आरोपीचे ताब्यातून डावावर नगदी तीन हजार तीनशे रुपये, बावन्न तासपत्ते किंमत पंचवीस रुपये, आरोपितांच्या अंगझडतीत नगडी नगदी दोन लाख चाळीस हजार नव्वद रुपये, सहा मोबाईल किंमत एकसष्ट हजार रुपये व चार मोटारसायकल किंमत दोन लाख वीस हजार रुपये असा एकूण दोन लाख शहाऐंशी हजार आठशे पंधरा रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने कायमी अपराध क्रमांक तीनशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस कलम बारा अ अन्वये सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास पोलीस स्टेशन लाखनीचे पोलीस निरीक्षक गणेश पिसाळ हे करीत आहेत. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.